लक्ष्मी आईची स्वारी आली आपुल्या दारात. लक्ष्मी आई घरी येता प्रकाश पडला. लक्ष्मी आई घरी येता प्रकाश पडला. आजूबाजू वर खाली लकलकाट झाला. आजूबाजू वर खाली लकलकाट झाला. झाल्या तिन्ही सांजा दिवा लावावा घरात. झाल्या तिन्ही सांजा दिवा लावावा घरात. लक्ष्मी आईची स्वारी आली आपुल्या घरात. लक्ष्मी आईची स्वारी आली आपुल्या घरात. वेगे करा लिंबलोण ओवाळू आरती. वेगे करा लिंबलोण ओवाळू आरती. हात धरून या तिला बसवा पाटावरती. हात धरून या तिला बसवा पाटावरती. झाल्या तिन्ही सांजा दिवा लावावा घरात. झाल्या तिन्ही सांजा दिवा लावावा घरात. लक्ष्मी आईची स्वारी आली आपुल्या घरात. लक्ष्मी आईची स्वारी आली आपुल्या घरात. साडी ल्याली जरी काठी चोळी बुट्टेदार. साडी ल्याली जरी काठी चोळी बुट्टेदार. नाकी नथ असे झुकेदार. नाकी नथ असे झुकेदार. झाल्या तिन्ही सांजा दिवा लावावा घरात. झाल्या तिन्ही सांजा दिवा लावावा घरात. लक्ष्मी आईची स्वारी आली आपुल्या घरात. लक्ष्मी आईची स्वारी आली आपुल्या घरात. हळदी कुंकू लावून या करू नमस्कार. हळदी कुंकू लावून या करू नमस्कार. सोनियाच्या वाटीमध्ये देऊ दूध साखर. सोनियाच्या वाटीमध्ये देऊ दूध साखर. झाल्या तिन्ही सांजा दिवा लावावा घरात. झाल्या तिन्ही सांजा दिवा लावावा घरात. लक्ष्मी आईची स्वारी आली आपुल्या घरात. लक्ष्मी आईची स्वारी आली आपुल्या घरात. लक्ष्मी आई एवढी आमची विनंती परिसावी. लक्ष्मी आई एवढी आमची विनंती परिसावी. सदा तुमची कृपा दृष्टी आम्हावरी राहावी. सदा तुमची कृपा दृष्टी आम्हावरी राहावी. झाल्या तिन्ही सांजा दिवा लावावा घरात. झाल्या तिन्ही सांजा दिवा लावावा घरात. लक्ष्मी आईची स्वारी आली आपुल्या घरात. लक्ष्मी आईची स्वारी आली आपुल्या घरात. लक्ष्मी आईची स्वारी आली आपुल्या घरात. जय.
अंबा माता की.
जय.